आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आणि आज मी बनवते मस्त उपवासाचे गुलाबजामुन. चला तर बघूया आपण रेसिपी. रताळी घेतलेली मी दोन मोठी आणि ते आता आपल्याला कापून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ते वाफेवर शिजून घ्यायचे. सुरुवातीला मला ते कापून घ्यायचे कारण मोठे आहे ते, जाड आहे, तर लवकर शिजणार नाही ते वाफेवर. त्यासाठी हे बघा मी कापून घेतलेले दोन्ही पण. आता मी इडली पात्रामध्ये ते वाफून घेणार आहे. आता गॅसवर मी इडली पात्र ठेवलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता ठेवून घ्यायचे. आता सगळी रताळी आपली ठेवून झालेली आहे. आता झाकण लावून आपल्याला 15-20 मिनटं वाफून घ्यायची आहे. आणि इकडे बघा आता मी आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर दोन कप मी बघा साखर घेतलेली आहे आणि तेवढंच आता पाणी टाकणार आहे मी. साखर थोडी कमी होती 2 कपला. आणि पाणी बघा आता मी 2 कप पाणी टाकलेले आहे आता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता केसर टाकायचं आहे. खूप छान कलर येते आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता केसर टाकून झालेलं आहे आणि पळीने आता फिरून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक तारी पाक करून घ्यायचं आहे आपल्याला. 5-6 मिनटात पाक तयार होतो आपला. खूप छान लागतात उपवासाचे गुलाबजामुन आणि तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघा आता आपले वाफून झालेले मस्त रताळी. आता ते काढून घ्यायचे आपल्याला एका ताटामध्ये. इकडे पाक पण आपला तयार झालेला आहे. कलर पण आलेला बघा पाकला मस्त. उपवासाला नक्की करून बघा तुम्ही, आवडतील सगळ्यांना. आता मी साल काढून घेते रताळीची आणि गार झाल्यानंतर आपल्याला किसून घ्यायचे ते सगळे. आता रताळी आपली किसून झालेली सगळी. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे. मी एव्हरीडेची मिल्क पावडर घेतलेली आहे. आणि आणि मी एक कपला थोडी कमी टाकलेली आहे मिल्क पावडर. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि छान गोळा तयार करायचा आहे. मळून घ्यायचं आहे चांगलं पावडर आणि आपलं रताळी पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला. आणि गुलाबजामुन करण्यासाठी आपल्याला छान मळून घ्यायचं आहे आणि गोळा करून घ्यायचं आहे मस्त. आणि त्याच्यात आपल्याला गुलाबजामुन बनवायचे, थोडंसं तूप टाकायचं आहे बघा आणि परत आपल्याला मळून घ्यायचं आहे ते. थोडा अर्धा चमचा मी तूप घेतलेलं आहे आणि परत तूप आणि ते सगळं मळून घ्यायचं आपल्याला. आता मस्त आपला बघा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला छोटे छोटे गोळे घेऊन गुलाबजामुन तयार करायचे. अशा प्रकारे बघा केलेले मी हातावर तयार. आपल्याला सगळे गुलाबजामुन तयार करून घ्यायचे. गुलाबजामुन आपले तयार झालेले बघा. आता कढई ठेवलेली मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये आता तूप टाकून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आता गुलाबजामुन टाकायचे आपल्याला आणि कमी गॅसवर मस्त तळून घ्यायचे, कलर येऊपर्यंत मस्त. थोडेसे टाकायचे, जास्त नाही टाकायचे, म्हणजे एकमेकांना चिटकणार नाही आणि तुटणार पण नाही मग गुलाबजामुन. कढई अशी हलवून घेतलेली बघा मी, खूप छान तयार झालेले आपले गुलाबजामुन. आता गुलाबजामुन आपले होत आलेले बघा, छान कलर आलेला आहे. आता काढून घ्यायचे आपल्याला एका ताटामध्ये.
आता दुसरे पण आपल्याला टाकून घ्यायचे गुलाबजामुन. ते पण असेच तळून घ्यायचे आपल्याला. ते पण आपले तळून झालेले बघा सगळे गुलाबजामुन. आता आपल्याला पाकामध्ये टाकायचे. सगळे गुलाबजामुन आपल्याला टाकून द्यायचे आणि थोड्या वेळ राहू द्यायचे तसेच. आणि नंतर एका बाउलमध्ये मस्त काढायचे आणि खायचे. उपवासाचे गुलाबजामुन आपले तयार झालेले. आपले एकदम रसरशीत गुलाबजामुन तयार झालेले. छान पाक त्याच्यामध्ये मुरलेला आहे बघा.